नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, जयश्री होम किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्रीखंड कसं बनवायचं आहे घरच्या घरी. चला मग बनवायला सुरुवात करूया. अगदी सोप्या अशा पद्धतीने. मी इथं दही घेतलेलं आहे, अर्धा लिटरपेक्षा जास्त आहे, थोडं जास्त आहे अर्धा लिटरपेक्षा, तुम्ही बघू शकता. हे मी एका कॉटनच्या रुमालामध्ये घेतलेलं आहे. शक्यतोर होईल तेवढ्या याच्यामधलं पाणी निथळून काढायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सगळंच पाणी आपल्याला याच्यामधून निथळून काढायचं आहे. थोडंही पाणी याच्यामध्ये आपल्याला ठेवायचं नाहीये. गाळून झालेलं आहे. असं पिळून पिळून मी सगळं पाणी काढलेलं आहे. तुम्ही पाण्याचं प्रमाण बघू शकता. आणि अर्धा किलोपेक्षा जास्त दही होतं ते एवढंच झालेलं आहे. हे आपल्याला रात्रभर असंच एका याच्यामध्ये असं चाळणीमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि खालून एक प्लेट ठेवायची आहे. अशी खोल कटोरा घेतलेला आहे आणि ही चाळण घेतलेली आहे, त्यावर हे सगळं ठेवलेलं आहे. म्हणजे जेणेकरून याच्यातली जर थोडंफार पाणी राहिलेलं जरी असेल तर रात्रभर ते थेंब थेंब करून निघून जाईल. हे आपल्याला रात्रभर असं रि-, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. मी रात्रभरासाठी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. आता हे आपण समोरची प्रोसेस उद्या सकाळी करणार आहोत. हे बघा, आपलं पूर्ण रात्रभर पाणी नितळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एवढंच पाणी निथळलेलं आहे. आपण सगळंच पाणी याच्यामधलं काढलेलं होतं, त्याच्यामुळे पाणी जास्त निथळलेलं नाही आहे. चला मग आता पुढची प्रोसेस करूया. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला रात्रभर दही नितळून झालेलं आहे आणि त्यानंतर अशी छानपैकी घट्टसर मऊसर पेस्ट तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. यामध्ये कोणते कोणते जिन्नस घालायचे आहेत ते बघूया आपण. यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहेत. इथं मी बदाम घेतलेले आहेत, काजू घेतलेले आणि पाव चमचा इलायची पावडर घेतलेली आहे. हे सर्व यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि फेटून घ्यायचं आहे. आणि सोबतच यावर आपल्याला साखरपिट्टी घालायची आहे.
मी तर तीन चम्मच साखरपिट्टी घालत आहे, तुम्ही तुमच्या गोडीनुसार घालू शकता. आणि एक एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, हे सगळं छानपैकी फेटायचं आहे. हे बघा, आपलं एकजीव करून झालेलं आहे. आणि मी रात्रभर निथळत फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं आपल्याला आता यावर फ्रीजमध्ये ठेवायची गरज पडत नाही आहे. आणि हे खायला तयार आहे. तुम्ही पुरीसोबत, पोळीसोबत किंवा तसंही खाऊ शकता. तर आपलं रेडी आहे हे श्रीखंड खाण्यासाठी. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सोपी आहे आणि थोडा वेळ जरूर लागते पण कमी साहित्यातनी होते आणि ताजा आणि फ्रेश श्रीखंड आपण घरी बनवून खाऊ शकतो. तर रेडी आहे. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि माझ्या नवनवीन रेसिपी अशाच बघत राहा आणि खात राहा.